Audio Jungle. Audio Jungle.
आमदार संजय रायमुलकरांनी तुम्हाला भरसभेत थेट स्टेजवरती येऊन मारण्याची धमकी दिली आणि पत्नीवरही खालच्या भाषेत टीका केली, काय सांगाल?
असं आहे की शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर आणि विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. एकतर आम्हाला गावागावामध्ये प्रचंड लोकांचा पाठिंबा मिळतो आहे, शहरामध्ये सुद्धा लोकांचा प्रचंड पाठिंबा, तरुणांचा, महिलांचा खूप पाठिंबा आम्हाला मिळतो आहे आणि त्यांच्या सभांना गर्दी करत नाही लोक, त्यामुळे ते असे बावचळ्यासारखे वागून राहिले, लक्षात ठेवा. म्हणजे 15 वर्ष खासदार, 15 वर्ष आमदार राहिलेले व्यक्ती किंवा 15 वर्ष आमदार राहिलेले रायमुलकर साहेब जर इतक्या खालच्या पातळीवर लहान पोरांसारखं बोलत असतील, म्हणजे एवढ्या चीफ टीका ते करत असतील, तर याच्यावरनं समजून घ्या की त्यांचं संतुलन बिघडलेलं आहे. आणि आम्ही पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो, परंतु आमच्यावर संस्कार तसे नाहीयेत. आम्ही संस्कारित घरातले पोरं आहोत, लक्षात ठेवा. आणि मी काही नावापुरता भूमिपुत्र नाहीये, मी शेतात काम करणाऱ्या खऱ्याखुऱ्या शेतकऱ्याचा पोरगा आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि नांगर कसा चालवायचा, वखर कसा हाणायचा, रुंद कसं चालवायचं, गोफण कशी फिरवायची, याचे धडे आम्हाला सगळे आहेत. त्यामुळे असल्या तुमच्या पांचट धमक्यांना मी कधी घाबरत नाही. तुम्ही नेहमीच धमक्या देता, मला त्याची कल्पना आहे. दादागिरीच्या जोरावर राज्य मिळवता येत नसतं. तुम्ही ज्या पद्धतीनं दादागिरीची भाषा वापरता, मारा ठोकायची भाषा वापरता, सरकार तुमचं आहे, म्हणजे मस्ती सरकारमधल्या लोकांना आली आहे का हे विचारण्याची वेळ खऱ्या अर्थानं आता आलेली आहे. त्यामुळे त्यांना एकच सांगतो, <clears throat> soybean कापसाच्या प्रश्नावर जाब विचारणं किंवा सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढणं, लोकांसमोर शेतीचं अर्थशास्त्र मांडणं हा जर गुन्हा असेल तर असे हजारो गुन्हे करायला मी तयार आहे. आणि ज्या माणसाला आपण निवडून देतो, मग आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, झेडपी सदस्य असो, त्यांना प्रश्न विचारण्याचा मतदाराला अधिकार असतो. सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर तुम्ही दिल्लीत काय केलं हे विचारण्याचा आम्हाला अधिकार आहेच ना. तो तुम्ही संविधानाने दिलेला आहे, तो तुम्ही नाकारू शकत नाही. आणि आम्ही कधीही खालच्या पातळीवर यांच्यावर टीका केलेली नाहीये, लक्षात ठेवा. पण अशा पद्धतीनं जर का तुम्ही दादागिरीची भाषा वापरत असाल, माराठोकीची भाषा वापरत असाल, तर गावगाड्यातला शेतकरी तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.